हायस्कूलचे, कॉलेजचे विद्यार्थी, माझे मित्र, सगळ्या संघटनाचे प्रतिनिधी आणि आपण उपस्थित सर्व माझे मित्रमंडळी, डॉक्टर्स. खरं म्हणजे माझ्या वडिलांचा आजचा 14वा स्मृतिदिन आहे आणि गेले 13 वर्ष आम्ही पवार कुटुंबियामार्फत आम्ही प्रत्येक वेळेला काहीतरी आरोग्यासंदर्भात आम्ही काही काही कॅम्प, शिबिरं, रक्तदान शिबिरं वगैरे या गोष्टी करत असतो. दरवर्षी आपण आपल्या तुम्ही खूप आम्हाला उत्साहाने प्रतिसाद देता आणि ह्या प्रकारचा कार्यक्रम हा गेले 13 वर्षी चालू आहे. यावर्षी साधारण मी थोडंसं काही गोष्टी आपण तरुण मुलांपर्यंत जाव्यात आणि आरोग्याविषयी जनजागृती गुहागरमध्ये करण्याची खूप आवश्यकता आहे. त्यामध्ये खूप काही अशा गोष्टी असतात की बऱ्याच आपल्याला त्या आपल्याला माहिती नसतात आणि त्या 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 ज्या माहिती असेल त्यामुळे आपण काही लोकांचे जीव वाचवू शकतो. म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्या कार्यक्रमाचं नाव आहे जीवन संजीवनी. तुम्हाला कळलं असेल की नावामध्ये संजीवनी आहे, ती या जीवनाची संजीवनी, त्याला आपण CPR असं म्हणून शॉर्टकट CPR असं म्हणतात, कार्डिओ पल्मोनरी रिससिटेशन. ही एक इमर्जन्सी प्रक्रिया आहे. आता ह्या प्रक्रियेबद्दल तुम्हाला काय डॉक्टर सोडून किंवा तुम्हाला का सांगितलं तर ॲक्च्युली काय होतं की आम्ही गेले 25 वर्ष गुहागरमध्ये आम्ही प्रॅक्टिस करतो, बरेचसे डॉक्टर्स इथं आहेत आणि आपल्याला माहिती असतं की एखादा व्यक्ती जेव्हा सिरियस होतो आणि जो मृत पावतो त्यावेळेचे जे पहिले काही सेकंद किंवा मिनिटं असतात तर त्यावेळेला आपल्याला बरोबर असतं की एखाद्या गावामध्ये एक पेशंट असतो, समजा आडूरला एखादा नागझरीमध्ये गाव आहे, नागझरी गावामध्ये एखादा पेशंट सिरियस झाला, त्याला हार्ट अटॅक आला, त्याचं हृदय बंद पडलं, श्वासोच्छ्वास बंद पडला, मग गावातली लोक काय करतात की त्याला लगेच गडबडतात, रडतात, मग ह्याला बोलव त्याला बोलव, रिक्षा जवळचा असेल तर त्याला फोन करतात, फोन लागत नाहीत काय, मग त्याला बोलवतात, मग त्याला डायरेक्ट रिक्षामध्ये घालतात आणि तो पेशंट जवळच्या रुग्णालयामध्ये घेऊन जातो. तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जवळजवळ तास दीड तास जातो आणि आपल्याला जी काही शेवटची संधी असते त्या पेशंटला वाचवण्याची, ती संधी आपण गमावतो.
विद्यार्थी आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ नागरिक, खरोखरच आनंद होतोय की जेव्हा पंत यांचा आकस्मिक मृत्यू झाला त्यानंतर बापू यांनी प्रत्येक वेळी त्यांचा जेव्हा वर्ष श्राद्ध असायचं त्यावेळी प्रत्येक वेळी आरोग्य शिबिर राबवून या गुहागरला एक चांगलं कार्य करून त्यांनी लोकांची सेवा देण्याचं, ज्यांच्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून दीपक शेठला हाताशी घेऊन एक चांगला कार्यक्रम त्यांनी राबवले, त्यासाठी एकदा जोरदार सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. मी माईक यासाठी हातात घेतलाय की बापूंबद्दल दोन शब्द मला बोलावेसेच वाटतील, कारण 2017चं चालू होतं आणि कोविडच्या एक वर्ष अगोदर माझ्या वडिलांना रात्री 2:30 वाजता अटॅक आलेला आणि तेव्हा डॉक्टर साले यांनी बापूंना फोन लावलं. तेव्हा रात्री 2:30 वाजता डॉक्टर झोपेतनं उठून म्हणजे मी त्यांना शोधायला जायच्या अगोदर डॉक्टरना फोन लावला, कुठे मी तुझ्या घरी पोहोचलोय. एवढी सेवा त्यांच्या वडिलांच्या नावाप्रमाणे त्यांनी आजही ते देत आहेत, याबद्दल मला गौरवाने त्यांचं आणि तळीतील सगळ्या डॉक्टरांचा उल्लेख हा करावा लागेल. म्हणजे डॉक्टर मडके, धानुरकर, आठवले, सगळे देवस्थळी डॉक्टर असतील, सगळ्यांची एक चांगली सेवा या आमच्या शृंगारतळी नगरीमध्ये देत आलेले आहेत. आणि खरोखरच MBBS doctor प्रमाणे आणि आम्ही त्यांच्या हॉस्पिटलमध्ये कधी गेलो डॉक्टर पवार यांच्या, तर आदराने काय रे बाबा, काय दिलं तुला, कुणाला आणलीस, काय आणलीस, कोण गरीब असल्याने आवाज दिला, डॉक्टर जरा गरीब आहे जरा बघा, तर कुठल्या ना कुठल्या योजनेतनं नाही तर खिशातनं मदत करणारा बापू असं व्यक्तिमत्व आहे. आणि आज ते पंतांच्या पावलावर पाऊल ठेवून एक चांगलं काम करत आहेत. तर माझ्याकडून या गावचा उपसरपंच म्हणून त्यांना मी पुढील वाटचाली सुद्धा शुभेच्छा देतो. आणि आजचा जो कार्यक्रम त्यांनी जो राबवलाय तो विशेष करून जे रिगल कॉलेज आणि इतर जे नवीन नवीन स्टुडंट्स आहेत त्यांनी त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींना त्यातला काही त्रास झाला तर त्याच्या तुमच्या माध्यमातून त्यांचा जीव वाचू शकतो. त्याकरता जे उपस्थित जे मार्गदर्शक डॉक्टर आले त्यांचा तुम्ही वापर करून घ्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पवार कुटुंबियांचं, विश्वपंतांची आता ही नवीन पिढी तुम्ही आहात बसलेले समोर. पण मगाशी सगळ्या वक्त्यांनी सांगितलं की मनुष्य जन्म घेतल्यानंतर तो काही सर्व गुणसंपन्न नसतो, श्रीमंत नसतो, सगळ्या परिपूर्ण नसतो. पण त्यांनी शून्यातनं विश्व निर्माण केलं विष्णुपंत पवारांनी. आणि ते केल्यानंतर त्यांचे पाय जमिनीवरतीच होते, पण त्यांची पुढची पिढी होती. आताची पिढी जी आहे, भरत शेठ बसले असतील, दीपक शेठ असतील, डॉक्टर असतील, नंतर एक ते वाशीला असतात, ते पण इंजिनियर आहेत. म्हणजे त्या जी नवीन पिढी आहे त्याने आपल्याला दोन मुद्दे आपण ह्याच्यामधनं घेतलं पाहिजे. आज ह्या डॉक्टर मंडळी येणार आहेत आणि त्या डॉक्टर मंडळी ह्या विषयावरती बोलणार आहेत.
की ॲम्ब्युलन्सचे नंबर आपण सर्वांनी रिक्षामध्ये सुद्धा लावा किंवा गाडी आपले जे भाड्याने गाड्या वगैरे आपण नेतो त्याच्यामध्ये सुद्धा ॲम्ब्युलन्सचा नंबर लावणं खूप गरजेचं आहे. कारण जोपर्यंत आपण CPR देणार आहोत तोपर्यंत आपली ॲम्ब्युलन्स पण आपल्या दारात येईल. म्हणजे त्याला म्हणतात गोल्डन आवर. हा जो गोल्डन आवर ना खूप महत्वाचा आहे, कारण हा गोल्डन आवर जर मिस झाला ना तर आपण पेशंटचा जीव वाचवू शकत नाही.
काय करा तुम्ही, अशी व्यक्ती जर मिळाली, कुठली तरी व्यक्ती तुम्हाला कुठेतरी रस्त्यात असेल, तुमच्या वाडीत असेल, तुमच्या घरी असेल, घराच्या आजूबाजूला असेल, कुठेतरी पडलेली दिसते, व्यक्ती पडले, बरोबर आहे, व्यक्ती पडले. सगळ्यात पहिला सर्वे, दोन प्रकारचे सर्वे आपण करतो, प्रायमरी सर्वे आणि सेकंडरी सर्वे. प्रायमरी सर्वेमध्ये सगळ्यात पहिला तर निरीक्षण, सर्वेला आपण निरीक्षण म्हणूया. दोन निरीक्षण करायचे. सगळ्यात पहिलं, जिथे व्यक्ती पडली तिथे जाऊन काही डेंजर आहे का बघणं. नुसती व्यक्ती तिथे पडले, बेशुद्ध असेल, काही असेल, हालचाल आहे नाही हे नंतर बघू आपण, पण त्याच्या आजूबाजूला काही डेंजर आहे का, डेंजर म्हणजे कुठला काही धोका आहे का त्या व्यक्तीला नव्हे, आपल्याला काही धोका आहे का हे पहिलं बघा. जर विजेच्या धक्क्याने माणूस कोसळला असेल, सर्प चावल्याने कोसळला असेल किंवा आणि काही असेल, किंवा सगळ्यात मोठी गोष्ट शहरांच्या ठिकाणी आजकाल होते, त्यामुळे सुद्धा फर्स्ट एडला बाधा येतात. फार वाईट आणि दुर्दैवी गोष्ट आहे की लोक लुटण्यासाठी या गोष्टी करतात की बेशुद्ध पडल्याचं एक जण ऍक्टिंग करतो, दुसरा मागे लपून बसतो, त्यामुळे ते सुद्धा डेंजर ओळखणं आजकाल फार महत्वाचं आहे. मग आपल्या मदतीला कोणाची तरी हाक मारा, बाजूला कोणी जात असेल वाटचालू हाक मारा, तुम्हाला कोणी हाक मारायची तर जा, पण तुम्ही सुद्धा जाताना डेंजर ओळखूनच जा. हां, त्यांची काय नेमकी अवस्था असते, मानसिक अवस्था काय, आपल्याला हाक मारण्याच्या मागे कारण काय, या सगळ्या गोष्टी ओळखून पुढे त्याच्या मदतीला जा, तुमच्या मदतीला कोणाला तरी बोलवा.
रिस्पॉन्स जर व्यक्तीचा नसेल, संपूर्ण बेशुद्ध पडलेली आहे, तर पुढची गोष्ट, श्वासोश्वास चालू आहे का हे बघा. रेस्पिरेशन आफ्टर रिस्पॉन्स, ब्रीथिंग चालू आहे का? ब्रीथिंग चालू आहे का नाही हे ओळखण्यासाठी आपण प्रॅक्टिकलमध्ये पण बघणार आहोत. सगळ्यात पहिले काय करणार तुम्ही? छाती आणि पोट हलते का? श्वास घेताना छाती आणि पोट हलते हे पहिलं ऑब्झर्वेशन आपण केलं. तोंड उघडून बघितलं, श्वास बघितलाय, बरोबर, हार्टचं किंवा त्याचं रक्ताभिसरण बघितलंय, नाकाला हात लावून श्वास आहे की नाही ते बघितलंय, तोंडामध्ये काही जीभ पडल्या का बघितलंय का, काही फॉरेन बॉडी किंवा अडथळा काही आहे का हे बघितलंय सगळं. हे बघितल्यानंतर तुम्ही पेशंटला आता CPR देणार आहात, कारण त्याचं हार्ट आणि लंग चालू नाही, किंवा फुफ्फुस आणि हृदय चालू नाही, त्यामुळे आपण आता त्याला CPR देणार आहोत. एक ते गुंफवा, गुंफवल्यानंतर छातीच्या मध्यभागी, आवाज येतोय शेवटपर्यंत? छातीच्या मध्यभागी गळ्याजवळ असलेला खड्डा आणि काळजाजवळ असलेला खड्डा, या दोन खड्ड्यांच्या मधोमध, छातीच्या मधोमध. कोणी आहे का, कोणी आहे का इकडे तिकडे हात मारल्यानंतर काका, ओ काका, ओ मामा, ओ मावशी, नाही नाही नाही, मग काठी घेतली, काठीने हलवलं, नाही तर कोण उठत नाही. मग आपल्याला पुढे सांगितल्याप्रमाणे त्याचं हार्ट लंग मशीन आता चालू करायला पाहिजे, बरोबर.
त्याला असं टॅप केलं तरी चालेल.
हे पहिले हात झाली नंतर आपण ओ मामा, ओ काका, ओ मावशी, ओ उठा, रिस्पॉन्स दिला वेल अँड गुड, रिस्पॉन्स नसेल तर आपण CPR किंवा जीवन संजीवनी द्यायला जाणार आहोत, राईट?
आणि सगळ्यात एक मिनिट, सगळ्यात महत्वाचं
नीट दाब. ओके, त्याला बरोबर आहे, खांदे सरळ ठेवणं, बरोबर आहे. रिस्पॉन्स नाही आहे, श्वास लागत नाही आहे, सर्क्युलेशन नाही, कुठलाही पल्स किंवा त्याचे हार्ट रेट किंवा आपल्याला धडधड दिसत नाही, धडधड लागत नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. सगळं एअरवे बघितला, आतमध्ये काय आहे का नाही, असेल तर काय असेल काढून नाही, डायरेक्ट पोटात घालून नका, त्याच्यामुळे त्याला आखरीमध्ये पोटात हवा येण्याची सुद्धा शक्यता असते. नाही, ठीक आहे, क्लिअर आहे, ओके. आपण आपला हात गुंफवला, छातीच्या मध्यभागी धरला आणि आपल्या बॉडीचं वजन, म्हणजे आवाज येतो ना, एक 30 कॉम्प्रेशन्स असे, बरोबर, असं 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 नको, ओके, भांडी किंवा कपडे धुतो तसं डायरेक्ट असं, राईट. हे झाले. चीन वरती करणं, नाक बंद करणं, तोंड उघडणं आणि तोंडात श्वास जोरात आतल्या छातीत भरून नंतर देणं, छातीवरती आली पाहिजे. नाक सोडलं, बरोबर, असं 2 वेळा केलं की पुन्हा परत 30, हे असं चालू ठेवायचं जोपर्यंत तो रिस्पॉन्स देत नाही किंवा नाही दिला तरी कोणतरी मेडिकल असेल तोपर्यंत, राईट.
चला एकाने एकेकाने, अगं मावशी नाही काका असले मग
तोंडात काही अडचण आहे का ते बघायचं, श्वासाला अडथळा आहे का ते बघायचं, नाही आहे तोंडात हे बघायचं, सगळे बघायचं. ते नको असेल तर त्याला लागतं का? छातीच्या मध्ये
टाईट ठेव, एल्बो टाईट ठेव. हा, व्हेरी गुड.
30 झाले पाहिजे, झाले. कोणीतरी एक रिक्षावाले तुम्ही करून बघा, तुम्ही त्यांना शिकवू शकता. वरती नाक बंद करायचं, उघडायचं, असं करत श्वास. चीन वरती असली पाहिजे, हनुवटी थोडी वरती असली पाहिजे.
एल्बो टाईट ठेव. हे तोंडाने श्वास.
असं नको, बंद केलं.
फक्त रुमाल असतो, कसं काय श्वास द्यायला?
आणि सपोज, एक मिनिट, सपोज आपल्याकडे रुमाल नसला तर काय करणार? आपला ना हे अशी करायची उलटी, हे अशी तोंडावर ठेवायची, टँक द्यायची, लक्षात ठेवायचं.
दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आपल्याला की आपण जो करू ते आपल्या हाताच्या पामच्या बेसनी प्रेशर द्यायचं आपल्याला आणि हात उचलायचा नाही. जेव्हा आपण 30 वेळा कॉम्प्रेशन देऊ तेव्हा तो सहज त्याच गतीने देत राहायचे. एकाच प्रेशर दिला, काढला, परत दिला, अशा पद्धतीने नाही करायचं. आणि जेव्हा प्रेशर देऊ तेव्हा ते वरती यायला पण वेळ द्यायला पाहिजे.
जोरात फुल.